कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपल्या भारतीय सण म्हणजे केवळ रूढी परंपरा यांनीच घडलेला उत्सव नसतो, तर तो ज्ञान, विज्ञान, निसर्ग, आरोग्य, स्नेह, प्रेम, जिव्हाळा याचं एक संपूर्ण मिश्रण असतो. आणि असाच एक सण वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती सण. आणि या सणाला आवर्जून असं म्हटलं जातं की तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं. का तर आपलं मागचं पुढचं मागचे झालेले वाईट दिवस सर्व विसरून एकमेकाशी गोड बोलू. शब्दामध्ये खूप सामर्थ्य असतं. अहो, जेवढं दुःख शब्दानं होतं ना तेवढं दुःख कशानंच होत नाही. आणि जेवढं दुःख मन शांत शब्दानं होतं ना, स्नेहानं होतं ना, तेवढं दुसरं कशानंच होत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठीला काय दिलं याचं उत्तर अर्थपूर्ण शब्द दिले. हे आहे शब्दात सामर्थ्य आहे. हे भोळ्या लोकांना प्रथमच मराठीत सांगितलं. पक्वानात सहाच रस, तर शब्दामध्ये शांत रसासह दहा रस आहेत. ईश्वराच्या शब्दात ब्रह्मरस असतो, त्यांच्या शब्दांना शब्दब्रह्म म्हणतात. डाळिंबाच्या दाण्यासारखे ते परस्परशीत असतात. शब्द शब्द रसवतेने ओथंबलेले शब्द देवपूजेला चालतात. ते फुलासारखे व वज्राहून कठोर असतात. शब्दांना गंध सुगंध आहे, त्यात आग आहे, प्रेम आहे. शब्द हे पदार्थ पदार्थासारखे कडू आहेत, आंबट आहेत, खारट आहेत आणि तिखटही असतात. ते वृक्षसुद्धा असतात, दक्ष असतात. आपण बोलावं कसं, आपण शब्द वापरावे कसं, हे ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ सांगतो. तर आपली आपली स्नेहविषयी भाषा असावी कशी? एखाद्या दीन दुबळ्याला, दुःखिताला शांत करावं कसं, तर ते आपल्याला लीळाचरित्र शिकवतो. एका लीळाचरित्रातील एक लीळा आहे, या लीळेचा संबंध येतो. एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि त्याला पाच मुली होत्या. पण दुर्दैवाने त्या पाचही कन्या त्या त्या ब्राह्मणाच्या पाचही मुली विधवा झाल्या होत्या. तेव्हा त्या ब्राह्मणाला पूर्वीच्या काळी विधवा होणं, विधवा झालेल्या मुलीला, त्या स्त्रियांना चांगलं शुभ मानलं जात नव्हतं. त्यामुळे त्या मुलीसहित त्या ब्राह्मणाला सुद्धा गावातील लोक येता जा येता जाता चांगले बोलत नव्हते, त्याच्याशी वाईट वर्तन करत असत. त्या गावातील सगळे लोक त्यांना त्रास देत त्या ब्राह्मणाला म्हणत असत, या पंचरंडा हो, लोक पंचरंडा या शब्दाने त्यांना आवाज देत होते, हाक मारत होते आणि त्यांची ओळख सुद्धा हे एक पंचरंडाचे पिता आहेत, ते वडील आहेत अशीच होऊन बसली होती. तेव्हा जेव्हा जेव्हा लोक त्यांना पंचरंडा या नावाने आवाज देत होते, हाक मारत होते, तेव्हा त्या तेव्हा तेव्हा त्यांचं अंतःकरण खूप दुखत होतं, त्यांचं मन असं जळत होतं. आपल्या ते मनातच विचार करत होते, आपल्या या मनाला शांत करणारे शब्द आपल्याला कधी या कानावर पडणार आहेत की नाही, काय भाग्य झालेलं आहे आपलं, असं विचार करतच होते. तर योगायोगाने तो ब्राह्मण असा दुःखाने जळत होता. योगायोगाने स्वामी त्या गावात आले. स्वामींच्या स्वामींच्या भेटीला तो ब्राह्मण, तेव्हा तो ब्राह्मण त्या गावीचा ब्राह्मण त्या पाच कन्येचे वडील स्वामींच्या भेटीला गेले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, या पंचगंगा हो. या शब्दाने त्या ब्राह्मणाला अतिशय सुख झालं, त्यांचं मन असं शांत झालं, तो प्रसन्न झाला आणि स्वामीला म्हणतो, काय म्हणतो, निवालोजी निवालोजी. स्वामी म्हणाले, तुमच्या मुली गंगेसारख्या पवित्र आहेत म्हणून मी त्यांना पंचगंगा म्हणलं आहे. रांडा शब्द जाळतो, गंगा शब्दाने ब्राह्मणाचे दुःख विझले. त्याने वापरलेला निवालोजी हा शब्द किती अर्थपूर्ण आहे. आधी शब्दाच्या जा आधी शब्दाच्या जळाला, आधी त्या शब्दाने जळाला, आधी त्याचं अंतःकरण कठोर शब्दानं जळत होतं, त्या त्याचं मन दुःखी राहत होतं आणि स्वामींच्या दोन गोड शब्दानं त्यांचं अंतःकरण शांत झालं होतं आणि तो स्वामीला म्हणत होता, निवालोजी निवालोजी. आता तो ब्राह्मण स्वामींच्या गोड शब्दाने त्याला थंड त्या शब्दाच्या गोडव्याने, त्या शब्दाच्या थंडाव्याने तो स्वामीला म्हणत होता निवालो. म्हणूनच शब्द हे जपून वापरायचे असतात आणि म्हणून शब्दामध्ये खूप सामर्थ्य असतं. त्यामुळे या सणाला आवर्जून सांगितलं जातं, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या सणाचं महत्त्व स्नेह जपणं, माणसाला माणसाशी एकमेकाशी जोडून राहणं. आपण अगदी जेव्हा तिळ लाडू करायला घेत असतो ना, ते लाडू करतावेळी आपल्याला सा ते तिळगुळ आपल्याला सांगतं एकूण एकमेकाशी चिटकून राहण्यासाठी आपल्यामध्ये गोडवा असावा लागतो. जेव्हा आपण गुळामध्ये ते तिळं टाकल्या जातात तेव्हा त्याचा लाडू बनतो, तेव्हा तेव्हा ते एकत्र होतात. तसंच आपल्या मानवी जीवनामध्ये स्नेह गरजेचा आहे आणि त्याच्यात गोडवासुद्धा गरजेचा आहे. त्या गोडव्याने ते लाडूच बनला जातो. म्हणून माणसाने माणसाशी जोडून राहायला पाहिजे आणि ते जोडून राहण्यासाठी आपल्या स्वभावात गोडावा असावा पाहिजे असला पाहिजे.
जिव्हाळा आणि एकोपा वाढवणारा हा मकर संक्रांतीचा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारी किंवा बारा जानेवारीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांती असे नाव पडले आहे. मकर संक्रांती हा सण वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. भोगी संक्रांत आणि क्रिकांत अशा तीन दिवसात हा सण विभागलेला आहे. भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिसळल्या सगळ्या भाज्यांचं मिश्रण करून असलेली ती भाजी आहारात घेतली जाते. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीला मकर संक्रांतीच्या दिवशी लोक एकमेकांना तिळगुळ देतात आणि हे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. मकर संक्रांत हा शब्दाचा गोडवा, मनाचा, अंतकरणाचा, स्नेहाचा ओलावा आणि जिव्हाळा वाटणारा सण आहे. संक्रांत हा खास करून आनंदाचा, उत्साहाचा आणि स्नेहाचा सण आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी आणि हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पिकं म्हणजे मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी येऊन येतात, घरी येऊन पडलेले असतात. तेव्हा शेतकऱ्याचे घर अन्नधान्याने भरभरून असते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचं स्वागत केलं जातं. बळ आणि स्निग्धता देणारा पौष्टिक आहार घेतला जातो. या शरीरामध्ये स्निग्धता आणि उष्णता निर्माण व्हावी म्हणून तिळाचा आणि गुळाचा आहार जास्तीत जास्त वापर केला जातो. संक्रांतीच्या दिवशी लोक आणि या मकर संक्रांतीच्या काळामध्ये आकाश वेगवेगळ्या रंगाच्या आणि आकाराच्या पतंगाने सजलेलं असतं. या दिवशी पतंग उडवण्याचीही प्रथा आहे प्रथा आहे. अहो, मकर संक्रांती म्हणजे स्नेह आणि हे मानवी जीवन जगत असताना आपल्याला स्नेहाची सुद्धा गरज असते. या मानवी हृदयामध्ये माणसाने एकमेकाशी जुळून राहण्यासाठी स्नेह आणि गोडावा हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच या सणाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. या तिळाच्या लाडूसारखं माणसेही एकमेकाशी स्नेहाने गोडाव्याने चिटकून राहिले पाहिजे. या मानवी हृदयात अनेक कप्पे आहेत, त्यात एक स्नेहाचा कप्पा आहे ज्यातून स्नेह पाझरतं, देहबोलीतून बाहेर येतं आणि उचित अनुचिताचे तरंग मनात उठतात आणि वाचेतून शीतोष्ण शब्द बाहेर पडावे तसं हे स्फुरण बरे वाईट घेऊन बाहेर येतं. अहो, ज्याचं चिंतन चांगलं आहे तो चांगलं करतो. आपलं भाव भविष्य जसं आहे तसंच आपण वागतो.
मने विटली, माणसं फाटली, माणूस वर गेला व मानवता खाली आली. अशा वेळी जगातलं अनुचित कमी करावे, उचित वाढवा वाढावे म्हणून स्वामींनी स्नेहाच्या ठाई उचित स्फुरावे असं एक गोड सूत्र सांगितलं आहे. जिथे पाणी तिथे हिरवळ व प्रसन्नता असते. हिरवळीत गती व विकास असतो. हेच जिवंतपणाचं लक्षण आहे. वाळवंटात गरम हवा असते, तिथे सगळं मृत असतं आणि स्नेह ओले आहे, तिथे बाग आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला का गुळात गोडावा तर तिळात तेल आहे. स्नेहाविना गोडावा फसवा आहे. स्नेहाची ओळख करून देताना स्वामी म्हणाले, मातेचे स्नेह ते नैसर्गिक आहे. इथे आईचा दाखला दिला. मैत्रीला समान गुण हवेत, लग्नाला वय हवे, सगळं हेतूशी बांधलेलं आहे. आईला बाळ पोटात आल्याची चाहूल लागता तिच्या स्नेहाला पाझर फुटतो. ते काळे की गोरे, वजन किती, स्वभाव कसा, कुठलंच गणित ती मांडत नाही. स्नेहाचं हे मोजमाप हे मोजता येत नाही, ते अमूर्त आहे. ते शब्दात मिसळलं की शब्दांना सुगंध येतो आणि स्नेह डोळ्यातून पाझरतं, स्पर्शातून संचरतं व जिभेतून मधासारखं टपकतं. म्हणून तर या सणाला म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. भास्करस्य यथा तेजो मकर तस्य वर्धते तथैव भवतां तेजो विद्धरता मिति कामये. मकर संक्रांती पर्वन सर्वेभ्य शुभारस्य. जसं सूर्याचं तेज मकर संक्रांतीनंतर वाढतच जाते, त्याचप्रमाणे अगदी तशाच प्रकारे तुमचे तेज, यश, कीर्ती ही अधिक अधिक वाढत जाऊ, हीच त्या परमेश्वराच्या श्रीचरणी प्रार्थना. सगळ्यांनी जिव्हाळ्याने, स्नेहाने आणि स्वस्थ राहावे हीच मकर संक्रांती या सणाची शिकवण आहे. आज मकर संक्रांतीचा सण घेऊन आला नव चैतन्याची खाण. आज मकर संक्रांतीचा सण घेऊन आला नव चैतन्याची खाण. आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीच्या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.